नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 25 जुलै, दुपारचे वाजले आहे 4. मित्रांनो, आजचा आपण हे टोमॅटो मार्केट कव्हर करतोय. तांबाटेचे बाजारभाव आपल्याला बघायला मिळतील या व्हिडिओमध्ये. जाणून घेऊ डिटेल बाजारभाव.
जाय खाली कर, 850 रुपये.
51 नाही.
शेवट एवढे
1000 रुपयाचे कमी.
रे भाऊ, काय होईल शेवट?
1951.
खाली व्हायचं भाऊ 750 रुपये. हायस्ट मार्केट आहे 750. काय लावायचं? कॅश पेमेंट घ्यायचं पण काय लावायचं?
कॅश आता एवढं 900.
किती न झाले फायनल?
821.
821 पावती, 821 रुपये. बरं, किती कुठं आहे? हा पहिलाच ना? पहिला कुठं 821. कुठली शेतकरी?
दहीवडी.
दहीवडी.
सिन्नर.
सिन्नर. बरं, 821 रुपये.
खराब नाही.
हा पाण्यात राहणार राव आता काय तिथे शेतकरी काय करणार?
खाली व्हायचं सांगा.
हो दाजी, सांगा खाली व्हायचं.
851 रुपये, 851 रुपये ना. खाली व्हायचं सांगा. हायस्ट मार्केट जे लागेल म्हणजे तिथे आज पत्त्यावर आहे 700.
दाखवा ना आम्हाला.
70 लिहिले.
मास दाखवा, लिहून दाखवा.
करा ना 750.
750.
नाही नाही.
पत्तीचं माल जास्त.
एवढा डायरेक्ट पलटी करायची.
बदलाय तो.
किती झाले काका हे? का हो? किती झाले? किती दान झालं?
ते 781.
781. बरं, 781.
माल सुपर आहे.
कुठला माल आपला?
झोपूळच आहे.
झोपूर, चांदवड झोपूर.
चांदवड.
ओके, 781. चालेल. पहिलाच कुडा का?
पहिलाच कुठं.
कोणती व्हरायटी?
अरे म्हणे.
अरे मान, 781.
काला थांब घेणारे थांबते ना मग काका, हे तुम्हाला एवढं चांगलं माहिती आहे. गुजरात गाडी हात विक्रीवाले
मार्केट.
कॅरेट पलटी, कॅरेटला कॅरेट पलटी करायची, कॅश पेमेंट घ्यायचं गाडीमध्ये, ते गाड्यावर नाही पाठवत. 900 रुपये.
नाही नाही.
हे बघा, व्यापारी आहे. त्याच्या पुढे गेला.
बदला जा ना माझा एखादा लावले त्या माणसाला काय पाहिजे?
801 ची पावती इड.
मग जा मी त्याच्याकडे.
किती लावले काका हे?
चल
का हो? किती लावले?
801.
801. कुठला माल हो?
आंबेवन.
आंबेवणीचा माल आहे. 801 दिले का नाही अजून?
दिले ना.
दिले का?
जा खाली करा, पहिला दिवस आहे त्यांची बोनी.
बरं, 801.
बोनी आमची बोनीचे.
बरं,
801 रुपये सुपर माल, एक्सपोर्ट क्वालिटी.
801 रुपये एक्सपोर्ट क्वालिटी.
हा हा,
बरं, 801 रुपयाला डन झालं.
अवनीश आडत आशिष ट्रेडर्स आडत.
अवनीश ॲडत ना?
हा, आशिष ट्रेडर्स.
बरं, पैसे रोख
पैसे रोख आहे ना?
पैसे कॅश.
का कॅश पे?
पैसे रोख आहे ना लगेच?
हा, फोन पे किंवा कॅश हे बा खिशातच आहे.
बरं, कॅश दे, कॅश.
जा हा.
पैसे रोख आहे.
ओके, कॅश पेमेंट 801 रुपये.
मार्केट सुधारलं पिंपळगाव, पैसे
मार्केट सुधारलं.
आया
रोख वाटीत आहे आता.
बरं
5:50 झाले, 5:50 झाले, नरम गरम भर के
नंतर भरतीचा आला का मग बसा घरके मारी.
बरं, 801 रुपये कॅश पेमेंट डन.
लाईन
ऊपर है ना, कच्चा है, कच्चा ज्यादा है.
शंभर शंभर 100 रुपये कमी नाही, कच्च्याचा नाही विषय सोडून 100 रुपये कमी. माऊली का हो?
न्यूज मध्ये द्यायचंय का? हा,
100 रुपये कमी काय घेऊन राहिलो का? मला टिपका आहे, प्रॉब्लेम आहे म्हणून.
500 प्रॉब्लेम म्हणून 575 चुकीचं नाही, 575 चुकीचं नाही आहे, फायद्यात राहणार.
नाही तर 800 ना गाडी गेलीच ना, बरोबर आहे का? नाही नाही, 650 रुपये लावा.
510.
600. हो, कोणत्या चॅनल आम्हाला सांगून द्या.
Sheti Katta.
धन्यवाद
हो,
जसं असेल आम्ही तुमच्या याला.
भाऊ.
बरं,
शेतकऱ्यांनी चांगले पीक लावणे खूप यंदा भाव भेटेल अशी अपेक्षा आहे.
अहो चांगलं लय पीक लावलं
अपेक्षा आहे पण मग
नाही म्हणजे
होतं, पण ते काय म्हणते ना,
शेवटपर्यंत भेटेल ना भाऊ?
हा राहायला पाहिजे, कारण की बेंगलोरमध्ये पाऊस पाणी झालेले आहे, तिकडे नुकसान झालेलं आहे. त्या हिशोबाने
इड तसंच आहे
शेतकऱ्यांनी तांबाट्या लावले, ते शेतकरी कष्ट करूच राहिले.
वाढल याची नाही सांगता येणार, पण या हिशोबाने एवढं मार्केट सरासरी राहील एक आमचा अंदाज आहे.
बरं का माऊली. नाही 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 नाही, इड काय झालं माहितीये का, यावेळेस
सरासरी हे 600-700 राहीलच का शेवटपर्यंत?
असा एक अंदाज आहे,
जास्त वाढलो, 8
अंदाजे.
राहायला पाहिजे, राहायला
दिवसात हजाराच्या वर जाईल ते.
बर,
पाहिजे, कारण की बँगलोरमध्ये पाऊस झालेला आहे, तिकडे नुकसानी झालेलं आहे. आणि म्हणजे कसं की तिकडं माल कमी तर इकडं भाव जास्त राहतो नेहमी.
ते लावल्यापासून पाऊस आहे त्याला. त्याला पाहिलं ते काय म्हणते ना,
खरंच ना 600ला हिंमत होती, 600 चांगले माल जाऊ राहिले तरी 600 लावले.
नाही एवढं बरं न करू तुम्ही ना.
बळजबरी नाही यार, 10 रुपयासाठी नका करू.
चप्पल सांगा तुम्ही. 11 रुपये, 10 रुपये.
नाही नाही, 600 रुपये लावले, आमची लय हिंमत आहे.
अबे 800 नाही गाडी गेली आमची, आज काय करते?
चला बराबर आहे यार. माल बी तसा पाहिजे ना, पण तो माल बी तसा पाहिजे.
200 रुपयाचा एवढा माल खराब आहे का आमचा?
मला मालाचा मोल असतो.
मग 200चा माल खराब आहे का आमचा? पाहुणे पाव हो, किती बाहेर तांबटे.
एक रुपया कमी होणार नाही.
50 पैसे
अय
चांगला आहे माल,
कमी होणार,
200 रुपयाचा माल खराब आहे का सांगा बरं.
चांगला. बरं बरं, चांगलं आहे ना एवढं.
50 पैसे बी कमी नाही घेणार, 50 पैसे कमी नाही देणार.
किती ना मागितलं तू त्यांनी?
ते 611 म्हणून राहिले, म्हणलं
600. तुम्ही
601, 601, 601 मी मागू
650 लावा.
600.
राहिलो.
एक रुपया कमी होणार नाही तुला.
हा चला चला, 50 पैसे बी कमी नाही यार, 1 रुपयाला मोठी गोष्ट झाली.
तो 1 रुपया कमी कर ना बघ, 10 पैसे ना पुढं
काहीच नाही यार, तेवढे पैसे लगेच पिकअप मध्ये.
600 कितीला डन केलं मग?
नाही तर परत तिकडे जाऊ माडू काय ना, लय दुखत राहत बरं का.
नाही यार, मीच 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 पूर्ण 600 पूर्ण
का हो, कितीला डन केले? 601.
600 आणि 11 11 म्हणून
एक एक 600
601. तिकडे जाऊन कमी नाही होणार ना?
11 11 तुम्हाला मी पाच टाकी
बिलकुल नाही, 50 पैसे कमी नाही.
बरं बरं, कॅश पेमेंट का? पेमेंट कॅश का?
हा फोन पे करा.
हा पेमेंट कॅश आहे, पावती लगेच.
बरं, कॅश पेमेंट 601 रुपया.
दादा
हो दादा.
ते
11 करा.
नाही नाही ते नाही,
करा 11 लाख. हो लाट करा ना 11 तुम्ही.
पुरेल लाट 11.
किडका काडका चालणार नाही, साप माल घेऊ.
किडका नाहीचे.
किडका काडका कट. 40-45 रुपये किलोचा माल आहे. किडका चालणार नाही, माल चांगला चालेल.
तुमच्या भावाला मी बांधेल.
माल दाखवले शेवट खाली.
तुमच्या काडक्याला वजनाला तुम्ही बांधेल.
हा, हे माल तुम्हाला भेटतील.
20 किलो मार्केटचं वजन आणि किडका कट.
चलो.
किडका कट राहील. काय निघल तो निघल.
ते आता ते तुमचे सहा कोण जाते, सहा करता गाडी ती गेली मागं.
किती झाले? किती झाले? 811. बर, 811. कितवा कुडा आहे हो?
हे किती?
कोणती व्हरायटी? आर्यमान. 811 रुपये.